नमस्कार. आजच्या ज्ञानेश्वरी वेलनेस सेंटरच्या उद्घाटनाच्या निमित्तानं ज्यांच्या आशीर्वादाने आणि ज्यांच्या शुभ हस्ते या वेलनेस सेंटरचं उद्घाटन झालं ते आदरणीय हबप बंडा तात्या कराडकर, हबप रामभाऊ महाराज राऊत, हबप उमेश महाराज दसरथे, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सदस्य, ज्यांनी इतक्या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन करून आपल्या सगळ्यांना आमंत्रित केलं, तर डॉक्टर ज्ञानेश्वरी सचिन शिंदे, त्यांना मार्गदर्शन करणारे समाधान सूर्यवंशी आणि सचिनजी शिंदे, त्याचबरोबर ज्यांच्या प्रेरणेतून इतक्या सुंदर पद्धतीचं वेलनेस सेंटर उभं राहते ते राष्ट्रबंधू राजीवभाई दीक्षित आणि सर्व सहकारी. खरं तर सुरुवातीलाच आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून या सर्वांचे मनापासून अभिनंदन करू. त्यांच्या या नव्या वेलनेस सेंटरला मनापासून शुभेच्छा देऊयात. अवघची संसार सुखाचा करीना आनंदी भरणे तिन्ही लोकी म्हणत आयुष्याची वाटचाल करत देहू आळंदीची वारी ही पंढरपूरला निघते आणि खऱ्या अर्थानं ऊन वारा पाऊस झेलत ज्यावेळेस वारी आळंदीच्या विठुरायाच्या गाभाऱ्यामध्ये, सॉरी, पंढरीच्या विठुरायाच्या गाभाऱ्यामध्ये पोचते, त्यावेळेस त्या वारकऱ्याला वाटतं की माझा सगळा शीण निघून गेला. हीच तेजस्वी पवित्र आभा पाहण्यासाठी मी इथपर्यंत पोचलो. त्या वारकऱ्याला खरं तर विठुरायाकडे काही मागायचं नसतं, पण वारकरी संप्रदाय हा असा एक आहे की ही वारी ज्यावेळेस पंढरपूरला चालते त्यावेळेस कोणतीही मॅनेजमेंट टीम नसते, कोणतीही इव्हेंट टीम नसते, कोणीही मोरक्या नसतो, पण लाखोच्या संख्येचा हा वारकरी सूरबद्ध, तालबद्ध आणि शिस्तबद्ध पद्धतीने चालतो आणि तो महाराष्ट्राला दिशा शिकवतो. खऱ्या अर्थाने ही वारकरी संप्रदायाची शिकवण आयुष्यामध्ये आपल्याला फार महत्त्वाची आहे. आणि आज या ठिकाणी वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहे. खरं तर आयुष्यामध्ये माणसाची संपत्ती कोणत्या मोजमापात मोजायची असेल तर आपल्या समवेत असलेल्या माणसांवरून मोजली जाते. आणि म्हणून मला असं वाटतं डॉक्टर ज्ञानेश्वरी शिंदे, आपण आपल्या परिवार आणि त्याच पद्धतीने आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आलेला हा सर्व वारकरी संप्रदाय ही आपल्या आयुष्याची पुंजी आहे, संपत्ती आहे. हा आशीर्वाद आपल्याला मिळालाय. कारण आम्ही काय म्हणतो, डोक्यावरची पांढरी टोपी आणि पायजमा असणारी माणसं ही आपल्याबरोबर ज्यावेळेस असतात ती खऱ्या अर्थानं अनेक ऊन वारा पाऊस त्यांनी पाहिलेला असतात आणि उन्हाळे त्यांनी पाहिलेले असतात. अनुभवाने समृद्ध असणारी ही माणसं आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी ज्यावेळेस उपस्थित राहतात त्यावेळेस आपली दिशा कधी चुकणार नाही आणि आपण हाती घेतलेला संकल्प हा निश्चितपणाने पूर्ण होईल. या शुभेच्छा आणि सदिच्छा आमच्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला आहे. आज या ठिकाणी ज्ञानेश्वरी वेलनेस सेंटरच्या माध्यमातून आमच्या या पायगुडेवाडीमध्ये एक सुंदर असा उपक्रम उभा राहतो. आपण पाहतोय सध्याचं जग हे फार धावपळीचं आहे. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धत असायची. आई रागवली की आजीच्या कुशीत शिरता यायचं, बाबा ओरडले की आजोबांच्या पाठीमागे लपता यायचं, ताई ओरडली की दादाचा आसरा घेता यायचा आणि असं एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये ही शिकवण मिळायची. वेगळ्या संस्कार वर्गाची गरज कधी पूर्वी पडली नाही. आम्ही त्या कुटुंबामधून तसं राहत आलो. आजही माझं सासर माहेरचं जवळजवळ 100-125 माणसांचं कुटुंब आहे. लहानपणापासून या सगळ्या कुटुंबांमध्ये राहताना वेगळा संस्कार वर्ग किंवा वेगवेगळ्या मायेची गरज पडली नाही. घरामधूनच ही सगळी शिकवण मिळत होते. आता तसंच राहिलेलं नाही. आता विभक्त कुटुंब पद्धत झाली. पूर्वी हम दो हमारे दोचा जमाना होता, किमान मुलं तरी एकाला दुसरी असायची. आता हम दो हमारे एकचा जमाना आला. सासू सासरे गावाला आणि आता मुलींची सुद्धा अशी मागणी असते की आम्हाला एकत्र कुटुंब पद्धत नको, विभक्तच हवं. नोकरीच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं, शिक्षणाच्या निमित्तानं ही कुटुंब आता वेगळी झाली आणि आता विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये ही मुलं लहानाची मोठी होतात. ही स्पर्धेचं जग आहे. फार मोठी स्पर्धा समाजामध्ये चालू आहे. मग ती शिक्षणाची स्पर्धा असेल, ती व्यवसायाची स्पर्धा असेल, नोकरीच्या निमित्तानं स्पर्धा असेल, या स्पर्धेमध्ये आपण सकाळपासून रात्रीपर्यंत पळत राहतो आणि पळताना मग लक्षात येतं की आता आयुष्याची 40शी 45शी पार करून पुढे आल्यानंतर अनेक आजार आपल्याला सुरू झाले. पण पूर्वीच्या काळी आहार व्यवस्थित होता, सकस होता. आता खऱ्या अर्थानं रासायनिक खतांचा इतका मोठा मारा शरीरावर होतोय की आपण भाजी खातोय का खत खातोय तेही बऱ्याच वेळा लवकर लक्षात येत नाही. पूर्वीच्या मला आठवतंय, आम्ही एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये असताना छपराच्या घरामध्ये स्वयंपाकघर आणि मग बाकीचा मोठा असा वाडा वगैरे असं असायचं. पण स्वयंपाकघरामध्ये वांग्याची किंवा भोपळ्याची जरी भाजी केली तरी आम्ही बाहेर खेळत असेल तरी वास यायचा की वांग्याची भाजी केली. आता जेवताना तोंडात घास घातला तरी कळत नाही की काय खातोय. म्हणजे अशा पद्धतीने सगळं आपले आहार पद्धत आहे, विहार पद्धत आहे आणि या स्पर्धेमध्ये आपण सकाळपासून रात्रीपर्यंत पळतो आणि मग आपल्या लक्षात येतो की आपण फार दमलो. आपल्या शरीराचं कधी आपण सर्व्हिसिंग करायच्या भानगडीत पडत नाही, विचार करत नाही. मात्र गाडी जरी जे वापरत असेल तरी आपण म्हणतो नाही, गाडीची सर्व्हिसिंग केली पाहिजे. गाडीची काळजी घेणारा माणूस स्वतःची काळजी मात्र घ्यायला विसरून जातो. जशी गाडीची सर्व्हिसिंग करायची तशी शरीराची सुद्धा कधीतरी 6 महिन्यातून वर्षातून एकदा सर्व्हिसिंग झाली पाहिजे. पण मग ही कुठे करायची याचा विचार करून डॉक्टर ज्ञानेश्वरी शिंदे यांनी तुमचं हे सर्व्हिसिंग सेंटर सुरू केलंय. इथं येऊन आपल्याला शरीर व्यवस्थितरित्या आता सर्व्हिस करून घेतलं पाहिजे, त्याची सर्व्हिसिंग व्यवस्थित झाली पाहिजे. मी माझ्या अनुभवावरून सांगते आणि म्हणून मला याचं खूप मनाला समाधान वाटतंय. मी त्यांना सुद्धा म्हटलं तुमचं काम पूर्ण झालं की सांगा, मी स्वतः इथं 4-5 दिवस येऊन राहील. मी वर्षातून एकदा नारायण धामचा आश्रम असेल, रोहित नेचुरोपॅथी असेल, इथं डॉक्टर बालाजी तांबेचं हेल्थ फाउंडेशन, त्या सगळ्या ठिकाणी एक मेडिटेशन करता येतं. स्वतःच स्वतःला आपल्याला एक आत्मचिंतन करता येतं. या धावपळीच्या जगामध्ये खूप गोष्टींचा विचार करायचा राहून गेलेला असतो. शरीराचं शुद्धीकरण होत असताना त्या ठिकाणी मनाचं सुद्धा शुद्धीकरण करता येतं आणि पुन्हा एकदा नव्या ऊर्जेने या राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करता येतं. विशेष म्हणजे अनेक आजार आपल्या पाठीमागे असतात, अनेक छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो, पण या वेलनेस सेंटरच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शरीर शुद्धीकरणाबरोबर मनाचं सुद्धा चांगल्या पद्धतीने आत्मचिंतन आपल्याला करता येतं आणि पुन्हा एकदा आपल्याला पुढच्या आयुष्याची वाटचाल करत असताना चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. आणि म्हणून आज या ठिकाणी डॉक्टर ज्ञानेश्वरी यांनी अतिशय सुंदर पद्धतीचं, तुम्ही पाहिलं असेल, निसर्गरम्य ठिकाणामध्ये हे वेलनेस सेंटर आहे, चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे. अजून बरंचसं काम व्हायचं आहे, तेही झाल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीची दर्जेदार सेवा या माध्यमातून खऱ्या अर्थानं रुग्णांना देता येणार आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आपण पैशासाठी पळतो आणि पैसा मिळाला की मग शरीर साथ देत नाही आणि मग मिळवलेला पैसा हा शरीरात दुरुस्त करायला खर्च करायचा. अशा पद्धतीने खऱ्या अर्थानं आता आयुष्याची परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे पैसा मिळवता मिळवता शरीरात सुद्धा चांगल्या पद्धतीने सांभाळता आलं पाहिजे, कारण की कितीही मोठ्या हॉस्पिटल असेल तरी शरीराचा सगळाच भाग हा फार महत्वाचा आहे. पण एकदा तो नादुरुस्त झाला की तो दुरुस्त करेपर्यंत आयुष्य संपून जातं. आणि म्हणून जन्म आणि मृत्यू यामधला प्रवास जीवन म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. हा जीवन जगलोय किती, त्यापेक्षा जगलोय कसं हे फार महत्वाचं आहे आणि म्हणून ते सुदृढ असावं असं मला मनापासून वाटतं. आम्ही तुम्हाला सांगतोय, पण आमच्या राजकीय जीवनामध्ये आम्ही कधी उठतो, कसं पळतो, कुठं जेवतो, काही करतो, पण ठीक आहे, तो एक भाग आहे, त्याला अनियमितता असते, पण तरी सुद्धा त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला आयुष्य जगता आलं पाहिजे. शरीराची ठेवण, शरीर आरोग्य हे चांगल्या पद्धतीने ठेवता आलं पाहिजे. आपण आपली काळजी घेऊ शकत नसेल म्हणून डॉक्टरांनी विचार करून की आम्ही तुमची काळजी घेऊ असं म्हणत हे वेलनेस सेंटर सुरू केलेले आहे. निश्चितपणाने एकदा तरी एवढे आपण सगळेजण इथं उपस्थित राहिलात, प्रत्येकाने एकदा तरी इथं येऊन राहून हे उपचार घ्यावेत, म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या लक्षात येईल की ही किती गरजेची गोष्ट आहे, पण ती घेण्यासाठी आपण फार उशीर केलेला आहे. म्हणून पुरुषांपेक्षा आमच्या महिला भगिनींमध्ये आजाराचं प्रमाण जास्त असतं, कारण मासिक पाळी असेल, गर्भाशय असेल, ब्रेस्ट कॅन्सर किंवा हे सगळे आजार असतात. अनेक वेळा शरीराची झीज मोठ्या प्रमाणात झालेली असते, हिमोग्लोबिन प्रचंड आमचं कमी असतं, पण तरी सुद्धा आमच्या महिला भगिनी फारशी स्वतःची काळजी घेण्यामध्ये लक्ष देत नाहीत. त्यांनी स्वतःकडे लक्ष द्यावं, आरोग्याची काळजी घ्यावी. या सगळ्यांसाठी डॉक्टरांनी हे वेलनेस सेंटर सुरू केलेलं आहे. त्यांना माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा. डॉक्टर, तुम्ही अतिशय निसर्गरम्य ठिकाणामध्ये खऱ्या अर्थानं माणसाचं मानसिक स्थैर्य सुद्धा व्यवस्थित राहावं, शारीरिक आरोग्य उत्तम राहावं, यासाठी चांगल्या पद्धतीचं या नियोजन केलेलं आहे. राहण्याची व्यवस्था, जेवण, त्याचबरोबर वेगवेगळ्या ट्रीटमेंट, थेरपी या ठिकाणी केलेल्या आहेत. याचा उपयोग आपल्या सगळ्यांच्या आरोग्यासाठी निश्चितपणाने होईल. डॉक्टरांच्या या वेलनेस सेंटरला आपल्या सगळ्यांच्या वतीने मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देते. आणि माझ्या एका कार्यकर्त्याच्या मुलीचा साखरपुडा 12 वाजताचा हा चिंचवडला आहे. मला कल्पना आहे मी वेळेत पोहोचणार नाही, पण शेवटी घरातल्या सुखाच्या कार्यक्रमाला सुद्धा आपली माणसं असावी असं प्रत्येकाला वाटतं. त्याच्यामुळे मी तात्या आपली आणि बाकी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करते. आपल्या सगळ्यांच्या अगोदर मी या ठिकाणी शुभेच्छा दिलेला, पण वेळेचं मर्यादा असल्यामुळे पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांची माफी मागते आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी रजा घेते. आपल्या सगळ्यांच्या वतीने डॉक्टर ज्ञानेश्वरी, त्यांचे कुटुंब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय ज्यांनी ज्यांनी या कार्याला हातभार लावला आणि हे कार्य पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. शेवटी संकल्प आणि सिद्धी यामधील जरी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाला सहज पार करता येते, सिद्धीस गेलेली कामं ही संकल्पित कामांना आव्हान करतात. आणि म्हणून डॉक्टर, तुमचा संकल्प पूर्ण व्हावा हे आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला मनापासूनच्या शुभेच्छा. पुन्हा एकदा या वेलनेस सेंटरला मी मनापासून शुभेच्छा देते. थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.